lalpari.
खंडाळ्यात तर एक्सप्लोर झालेही नाही. चांगली गोष्ट आहे की ghanta gadi आपल्या कोकणात पण आली आहे.
मस्त होता रे धबधबा.
So welcome to my new blog. मित्रांनो, आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत खंडाळा. तर मित्रांनो, आज शनिवार असल्याने स्कूल कॉलेज पण 11 वाजता सुटणार होते. तर पहिले गेलो तर आपल्या शाळेच्या बाहेर तेथे येणार होता आर्यन.
grampanchayat जायचं.
आर्यनला घेऊन एक्सप्लोअर करणार आहोत तो खंडाळा. चला बघूया पुढे.
आमचा खंडाळा सर मित्रांनो.
आमची ही lalpari.
तो मित्रांनो, आता पाहिले तर तुम्ही खंडाळ्यामध्ये आणि आपल्या कोकणातील प्रसिद्ध असणारी lalpari. सर्वप्रथम नजारा भेटला तो आपल्या लालपरीचा आणि तो होता खंडाळ्यातील बस स्थानक. तर मित्रांनो, शाळेतून घरी येताना, लहानपणी घरी जाताना आम्हाला घरी जाण्यास गाडी मिळाली की समाधान वाटायचं. तसेच मी आर्यनसोबत असलेला त्याचा मित्र दुर्वांकूरला सुद्धा मी घरी ड्रॉप केलं. तिथूनच आम्ही निघालो होतो खंडाळ्यातून खंडाळ्याच्या दिशेला असणारे हे वाटत गावाचे ग्रामपंचायतीमध्ये. चला बघूया आपलं वाटत गावाचे grampanchayat आहे तरी कुठे. मित्रांनो, खंडाळ्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये जाण्यासाठी इथे डमडम टमटम रिक्षा यांची सोय इथे नक्की केलेली आहे. जरी ST महामंडळाची lalpari टायमात नसली तरी प्रायव्हेट वाहने असल्याने गावात लवकर पोहोचू शकतो. तर ह्या रूटमध्ये जांभारी, सतकुंडी, सैतवडी, मिरवणे अशा गावांमध्ये जाण्यासाठी वाहने इथे उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, आजूबाजूच्या गावांमुळे जयगडमध्ये JSW Chougule company यांमुळे खंडाळा सिटीची खूप प्रसिद्धी वाढली आहे.
सो गायज, आता आम्ही आलोय जाधववाडीमध्ये. जाधववाडी इथे ना टनामध्ये ना जरा गाड्या सावकाश चालवायच्या, तर अजून ना खड्डे भरपूर रस्त्याला, तर गाड्यांची वाट लागते.
आता कालकाई मंदिर आहे
आणि आता कालकाई मंदिर येणार आहे. इथे मार्च महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्सव केला जातो आणि मी व्हिडिओसुद्धा या मंदिराचे टाकले आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, sandesh.balekar.official या यूट्यूब चॅनलवरती जाऊन नक्की बघा आपल्या कालकाई मंदिराचा व्हिडिओ. केतन कुठं आहे?
ना.
बघा.
हा बघ, हा लय मोठा होता, मस्त होता रे धबधबा. असं पायऱ्यांसारखा होता ना.
हो ना, मस्त पाकडी दिली ना, आमच्याकडेच नाही दिली नाही.
आमच्याकडे नाही तरी.
आता आम्हीच गरीब
काय नदी आहे, एक नंबर.
गरीब गरीब रथ. हा पूल आहे मित्रांनो, आता पुलावर आलोय. हा वाटत मिरवणे दोन मी रौद्ररूपाचा एक व्हिडिओ टाकला होता, नदीचं रौद्ररूप. त्या दिवशी ह्या पुलावरनं पाणी जात होतं, त्या पुलावर पाणी पूर्ण भरलं होतं.
तिकडून वाहून नाही ना रे जाणार का?
नाही वाटत grampanchayat. अरे कोण आहे की नाही
सो मित्रांनो, आपली grampanchayat आली आहे.
वाटत की सरळ सरळ
तर मित्रांनो, अशा पण आपल्याकडे गाड्या पाहिजे, पण आपल्याकडे अशी व्यवस्थाच नाही आहे.
बरोबर.
सो मित्रांनो, आता आम्ही आलो होतो grampanchayat मध्ये आणि grampanchayat मध्ये बघा ghanta gadi लावले, पण घंटा गाडीचा उपयोग करतात काय माहीत नाही. म्हणजे कोकणामध्ये ghanta gadi आहे म्हणजे गटारामध्ये सर्व टाकतात, पण इथे आपल्याकडे ghanta gadi आले. ही ghanta gadi बघा grampanchayat समोरच आहे. वापर करतील काय माहीत नाही. वापर केल्यानंतर आपला khandala पण स्वच्छ राहू शकतो. चांगली गोष्ट आहे की ghanta gadi आपल्या कोकणात पण आली आहे. जसे मुंबईमध्ये पण ghanta gadi आहे आणि कोकणात पण आले, पण तिचा अजूनपर्यंत मी उपयोग होताना कधी बघितलं नाही. खंडाळ्यात तर एक्सप्लोर झालेही नाही. लवकरात लवकर याचा वापर झाला पाहिजे. नवीनच गाडी आहे. तर तिथपर्यंत त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पण गेली पाहिजे. ग्रुप grampanchayat कार्यालय वाटत मिरवणे ताजी रत्नागिरी. 2 दिवस इथेच गाडी आहे, नवीनच गाडी आले. पण आपल्या खंडाळ्याच्या बाजूला ते खड्डे वगैरे पाडलेले आहेत, तिथेच लोक काय काय कचरा वगैरे भरपूर टाकतात, पण तिथे नाही टाकलं पाहिजे. त्याच्यामुळे आपले नदी नाले जे पाणी वगैरे पिण्याचं असतं, नदी नाल्यांना आपल्याला त्याच्यामुळे अडून राहतात आणि या नदीमध्ये आपण उन्हाळ्यामध्ये नदीचं पाणी पितो, त्याच्यामुळे आपल्याला खराबी जाणवून येईल आणि आपल्याला त्रास पण होईल आणि आजारी पडू शकतो आपण. तर त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ गेली पाहिजे. आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ कोकणातले येत राहतील. आता आपल्याला या एक वाटत गावात एक grampanchayat मध्ये समोरच एक ghanta gadi लावली होती. काहीतरी नाश्ता करूया खंडाळ्यात जाऊन. आर्यन आहे, शाळेतून आला माझ्यासोबत, फिरत होतो जरा khandala फिरालो, khandala एक्सप्लोर केला आहे. आजचा खंडाळ्याचा व्हिडिओ असणार आणि हा grampanchayat होती ती पण वाटतचीच आहे, म्हणजे वाटत सर्व खंडाळ्यामध्ये मोडतो. तर चला आपण डायरेक्ट जाऊया अथर्व हॉटेलमध्ये. Let's go. तर मित्रांनो, आम्ही grampanchayat वाटत ग्रामपंचायतीतून निघालो आहे. हा टाइमलॅप्सचा व्हिडिओ असणार आहे इथून वाटतपासून अथर्व हॉटेलपर्यंत. चला let's go. तर मित्रांनो, शनिवारमध्ये आपले grampanchayat बंद असल्याने आपण तिथूनच निघालो होते आपण खंडाळ्याच्या दिशेने. खंडाळ्यामध्ये फेमस मिसळ अथर्व हॉटेलमध्ये मिळते. चला तर तिथे जाऊन आपण भेट देऊया अथर्व हॉटेलला.
तर मित्रांनो, आपण जाणार आहोत ते अथर्व हॉटेलला. अथर्व हॉटेल हे जयगड khandala रोडलगतच आहे. शाळा कॉलेज सुटल्याच्या नंतर इथे तुफान अशी गर्दी असते. चला, आज शनिवार तर आहे आणि आज गर्दीसुद्धा आहे. चला तर बघूया, ह्या हॉटेलला आपण भेट देऊया. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलो होतो अथर्व हॉटेलला. इथे शाळा कॉलेजची मुलंसुद्धा आतमध्ये बसलेले आहेत आणि आम्ही ऑर्डर केली होती मिसळपावसाठी आणि 2 पार्सल वडापावसाठी. फेमस असा वडापाव आणि मिसळपाव इथे मिळते. चला तर आपण टेस्ट करूया. वगैरे सुटलं ना, सर्व अथर्व हॉटेल आहे बघ. आज सर्वजण अथर्व हॉटेलमध्ये कॉलेजचे स्कूलचे पोरं.
जाम फायदा.
आणि आता आम्ही ऑर्डर केले मिसळ. आणि खंडाळ्यामध्ये अथर्व हॉटेलमध्ये फेमस मिसळ भेटते तिथे. आणि आता माझ्यासोबत आहे आर्यन. हे मिसळ आले आर्यनसाठी ऑर्डर. आणि इकडे कॉलेजची आणि स्कूलची, आज शनिवार असल्यामुळे ना थोडीफार गर्दी असणार आहे. संध्याकाळची म्हणजे सकाळची गर्दी असते, रविवारी तर आणखी गर्दी असते. ते आर्यन माझ्यासोबत आला. आज मुंबईला जायचं आहे रिटर्न लगेच, बघूया ब्लॉग येईल.
आज मुंबईला जाणार आहे.
एक मिसळ आले परत, सेकंड मिसळ.
हा, सगळा टाक माझ्या.
हा, मी टेस्ट करतोय मित्रांनो, तुम्ही पण या टेस्ट करा. एक नंबर आहे. तुम्हाला पण टेस्ट करायची ना, या अथर्व हॉटेलला नक्की भेट द्या. इथे आर्यन आहे. सर्व कॉलेजची पोरं, स्कूलची पोरं इथे ना व्हिजिट करत असतात या अथर्व हॉटेलला. तर तुम्हाला पण इथे यायचं ना, नक्की या. आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अथर्व हॉटेल हे जयगड khandala नजदीकच आहे, वरवडे रोडच्या समोरच आहे. तर तुम्हाला यायचं ना तर नक्की भेट द्या अथर्व हॉटेलला. चला आता आम्ही खातो, नंतर ब्लॉग चालू करतो परत.